उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
सुरगाणा महाविद्यालयात महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यशाळेचे आयोजन. सुरगाणा महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात सुरगाणा येथे दिनांक 9/7/25 रोजी प्राचार्य डॉक्टर CG Dighavkar यांच्या अध्यक्षतेत व मार्गदर्शनाखाली विशाखा समिती व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवत्ता सुधार कार्यक्रमांतर्गत महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यशाळेत डॉक्टर दीपिका महाले यांनी महिलांच्या आरोग्य या विषयावर सखोल असे मार्गदर्शन केले. नियमित व्यायाम, योग्य आहार आणि अधूनमधून आरोग्य तपासण्या करणे गरजेचे आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच ॲडव्होकेट मिताली धूम यांनी स्त्रियांविषयी असणारे कायदे व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून घ्यावयाची काळजी यावर मार्गदर्शन केले. या कार्यशाळेच्या तिसऱ्या व्याख्याता डॉक्टर सविता शिरसाट यांनी आपल्यासमोर कोणतीही परिस्थिती निर्माण झाली त्यावेळी योग्य निर्णय कशाप्रकारे घेतले पाहिजे याविषयी उदाहरण देऊन मुलींना त्याची जाणीव करून दिली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत दिघावकर यांनी आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचलन प्रा कविता भोये यांनी केले. आभार शैक्षणिक सुपरवायझर प्रा सुरेश भोये यांनी मानले. सदर कार्यक्रमास उपप्राचार्य प्रा विजय हिरे, डॉक्टर चंद्रकांत पाटील, महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, महिला व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.